नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण सरळ सेवामध्ये भरती निघालेली आहे. महाराष्ट्र शासनांतर्गत सरळ सेवा पद्धतीने भरती होणार आहे. त्यामध्ये एकूण चारशे नव्वद पदे इथे भरली जाणार आहेत. तर यामध्ये आपल्याला कोणकोणती पदे भरली जाणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे आणि त्यासाठी पात्रता काय लागणार आहे, वयोमर्यादा काय लागणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. चला तर मग जाणून घेऊया सरळ सेवा भरतीबाबत. महानगरपालिका यांच्या आस्थापनेवरील गट क आणि गट ड मधील चारशे नव्वद पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रसिद्ध जाहीर प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही प्रशासकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा, लेखा सेवा, अभियांत्रिकी सेवा, अग्निशामक सेवा, विधी सेवा, क्रीडा सेवा, उद्यान सेवा इत्यादी सेवेमधील आहेत. रिक्त पदांकरिता पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. बघा, इथे आपल्याला ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तरी पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करून टाकावेत. भरतीचा प्रकार आहे महाराष्ट्र शासनमध्ये नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे आणि विभाग भरतीचा विभाग आहे महानगरपालिका. भरतीची श्रेणी राज्य सरकार अंतर्गत ही भरती केली जात आहे. एकूण चारशे नव्वद पदे इथे भरली जाणार आहे. पदाचे नाव लिपिक टंकलेखक, म्हणजे ज्यांचं टायपिंग वगैरे झालेलं आहे ते या पदासाठी अर्ज करू शकतात. अग्निशामक फायरमॅन, नर्स, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, एक्सरे तंत्रज्ञ आणि इतर पदे इथे भरले जाणार आहे. शैक्षणिक पात्रता दहावी पास आणि बारावी पास किंवा आणि इतर पात्रता उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. मासिक वेतन पंधरा हजार ते एक लाख बावीस हजार आठशे रुपयापर्यंत असणार आहे. अर्ज पद्धती ही ऑनलाईन पद्धतीने आहे. वयोमर्यादा तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. भरतीचा कालावधी परमनंट जॉब आहे. कायमस्वरूपी नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. पदाचे नाव फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माता, कुष्ठरोग तंत्रज्ञ, स्टाफ नर्स, क्ष किरण तंत्रज्ञ, health visitor and leprosy technician, मानस उपचार समुपदेशक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लेखापाल, वरिष्ठ लेखा प परीक्षक, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी. आता हे अभियंता म्हणजे यांचं इंजिनिअरिंग झालेलं आहे ते या पदासाठी अर्ज करू शकतात. स्थापत्य म्हणजे सिव्हिल, विद्युत म्हणजे इलेक्ट्रिकल, यांत्रिकी म्हणजे इलेक्ट्रॉनिक आणि ड्रायव्हर कम ऑपरेटर म्हणजे यंत्रचालक म्हणजे ड्रायव्हर, अग्निशामक म्हणजे फायरमॅन, कनिष्ठ विधी अधिकारी, क्रीडा प्र पर्यवेक्षक, उद्यान अधीक्षक, उद्यान निरीक्षक, लिपिक, टंकलेखक, लेखालिपिक, आया, फिमेल अटेंडंट अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीची पदे इथे भरली जाणार आहे. नोकरीचं ठिकाण कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही आहे. अर्ज शुल्क ओपन प्रवर्गासाठी एक हजार आहे आणि मागास प्रवर्ग, अनाथ प्रवर्गासाठी नऊशे रुपये आहे. उमेदवार हा भारताचा नागरिक असावा, सर्व ही त्यांची अट आहे. आणि अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख तीन जुलै दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख आहे. तीन जुलैच्या आतच सर्वांनी अर्ज करून टाकावे. तर ही सरकारी भरती आहे, कायमस्वरूपी जॉब आहे. ही कुठली कॉन्ट्रॅक्च्युअल वगैरे भरती नाही आहे, त्याच्यामुळे परमनंट जॉब आहे. त्यामुळे अर्ज करा आणि प्रयत्न करण्यास काहीच हरकत नाही, कारण सरकारी जॉब फार कमी होत चाललेले आहे. त्याच्यामुळे जागा ह्या अशाच येणार आहेत आता. त्यामुळे कॉम्पिटिशन आहे, तुम्हाला अभ्यास करावा लागेल. फक्त इथे काय आहे, एकच एक्झाम द्यावं लागते, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं आणि डायरेक्ट नियुक्ती होती. यामध्ये जास्त काही नसतं, म्हणजे एम पी एस सीसारखं वगैरे काही U P S C, M P S सीसारखं नसते. ही सरळ सेवा भरती आहे, त्यामुळे इथे डायरेक्ट तुमची भरती होते. एक्झाममध्ये तुम्ही व्यवस्थित पात्र झालात, तुम्हाला व्यवस्थित मार्क्स पडले, तुम्ही कट ऑफमध्ये आलात की तुमचं इथे डायरेक्ट सिलेक्शन होऊन जात असतं. त्याच्यामुळे चांगला चान्स आहे. तर सर्वांनी जे जे पात्र उमेदवार असेल त्यांनी इथे नक्कीच अर्ज करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही याची माहिती होईल. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत त्या वेळोवेळी पोहोचून जात जातील. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.